मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्यातील हप्त्याबद्दल. लाडकी बहीण योजनेतील महिलांना दर महिना पंधराशे रुपये दिले जातात. आता मे महिना संपायला काही दिवस उरले आहेत आणि अनेक महिला विचारत आहेत, यंदाचा हप्ता कधी मिळणार? तर दिलासादायक बातमी अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी तीन पॉईंट सदतीस कोटी रुपयाच्या फाईलवर सही केली आहे. हेच पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. त्यामुळे लवकरच महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. पूर्वीचे हप्ते शेवटच्या आठवड्यात जमा झाले होते, त्यामुळे हाही हप्ता मे महिन्याच्या अखेरीस किंवा जूनच्या सुरुवातीला जमा होऊ शकतो. जर काही महिलांना पैसे वेळेवर मिळाले नाहीत तर पुढच्या महिन्यात त्यांच्या खात्यात थेट तीन हजार रुपये जमा होतील. महत्त्वाची माहिती म्हणजे योजनेत अर्ज केलेल्या महिलांची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली आहे. फसवणूक आणि गैरप्रकार टाळण्यासाठी प्रशासनाने ही कार्यवाही सुरू केली आहे. जे अर्ज निकषानुसार नाहीत ते बाद केले जाणार आहेत. त्यामुळे जे महिला पात्र आहेत त्यांनाच पुढे हप्ता मिळणार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.